नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातलं महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार 20 दिवसांनी काल शपथविधी झाला. अजून खाते वाटप नाही आहे. 2 दिवसांनी करू असं देवेंद्र म्हणाले, परंतु कालच्या शपथविधीनंतर महायुतीमध्ये आग लागली आहे. म्हणजे 40 मंत्री घेऊन ये आणि उपमुख्यमंत्री वगैरे पकडून टोटली आता फक्त एकच जागा मंत्रिमंडळात शिल्लक आहे, बाकी सर्व जागा भरल्या आहेत. म्हणजे 39 मंत्री घेतले आहेत आणि 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री, 41. आता फार तर एखाद्याला घेता येऊ शकते मंत्रिमंडळ, बाकी फुल आहे मंत्रिमंडळ. पण एवढे मंत्री घेऊनही मंत्रिमंडळामध्ये घेतलेल्या मंत्र्यांवरून प्रचंड असंतोष आहे, चिडचिड आहे. म्हणजे मुख्य म्हणजे जे सिनियर्स जे होते, सिनियर मंत्री होते, सिनियर, त्यांना स्पष्ट, त्यांना अनेकांना नाकारलाय, घरी पाठवलंय. chhagan bhujbal, Tanaji Sawant, तिकडे सुधीर मुनगंटीवार, या सगळ्या दिग्गज लोकांना तुम्ही ज्येष्ठ झाले, म्हातारे झाले म्हणून घरी पाठवलंय. तर यामागे काय लॉजिक आहे ते कळायला मार्ग नाही. परंतु त्यांना रिप्लेस म्हणून त्यांच्या जागी ज्या लोकांना घेतलं आहे त्यामुळे लोकांचं समाधान झालेलं आहे, इतरांचं अशातला भाग नाही आहे, असंतोष वाढला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचीच माणसं, म्हणजे बीजेपीचीच माणसं आरडाओरडा करतायत, अजितदादांची माणसं आरडाओरडा करतायत. chhagan bhujbal आज 77 वर्षांचे आहेत, त्यांना डावललं, त्यामुळे ते तर नाराज आहेतच. ते म्हणाले मी नाराज आहे. मनोज जरांगे यांना मी विरोध केला, त्याचं बक्षीस मला मिळालं, असं छगन भुजबळांनी आज मीडियाशी बोलताना सांगितलं. आता chhagan bhujbal हे ओबीसी नेते आहेत, ओबीसी ही भाजपची मोठी वोट बँक आहे.
त्यामुळे भुजबळांना हात लावण्यामध्ये काय म्हणजे अजितदादांनी काय मिळवलं हे शोधावं लागेल. अजितदादांनी आपल्या पक्षाकडून 10 मंत्री घेतले. अजितदादांच्या वाट्याला 10 मंत्री आले, पण त्यामध्ये छगन भुजबळ नाही. त्यामुळे छगन भुजबळ सकाळपासून चिटचिट चिटचिट करतायत. काल ते आपल्या हॉटेलमध्ये बसून राहिले आणि आता त्यांचे कार्यकर्ते, समता परिषदेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत आणि नारेबाजी करतायत. म्हणजे सरकारची जी इमेज होती, एकसंघ एकजिनसी महायुती, त्याला कुठेतरी तडे जाताना दिसत आहेत. म्हणजे हे फक्त छगन भुजबळाबद्दल होत असं नाही. छगन भुजबळांचे कार्यकर्ते समता परिषदवाले ते म्हणतात आज आम्ही मोठा निर्णय करू काहीतरी, त्यांची बैठका सुरू आहेत. इकडे छगन भुजबळांना समजावण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण छगन भुजबळ आता ऐकतील अशातला भाग नाही. काहीतरी मोठा भूकंप ते करतील, पहा तुम्ही. तानाजी सावंत कालच ते तर कालच निघून गेले. आपल्याला शपथ नाही त्यांना कळलं, लगेच लगेच गाडी ते हॉटेलमधूनच निघून गेले परस्पर. त्यांची माणसं म्हणतायत साहेबांची तब्येत दाखवायची होती म्हणून ते तब्येतीच्या कारणाने ताबडतोब गेले म्हणून. या शपथविधीने अनेकांच्या तब्येती बिघडवल्या आहेत. सदाभाऊ खोत म्हणजे भाजपचे मित्रपक्ष, सदाभाऊ खोत यांची रिॲक्शन आज फार तगडी आहे. म्हणजे सदाभाऊ खोत म्हणाले, त्यांनी कास्तकाराच्या भाषेत, शेतकऱ्याच्या भाषेत रिॲक्शन दिली आहे. खोत म्हणाले की आम्ही 3 पक्षाचं शेत नांगरून दिलं, 3 पक्षाचं शेत नांगरून दिलं आणि आमचं शेत नांगरायची वेळ आली तेव्हा तेव्हा आम्हाला बैलच नाही, आमचे बैल ते घेऊन गेले, माणसं सुद्धा गडी सुद्धा घेऊन गेले. ते म्हणजे काय नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल असं बोललं जात होतं, ते त्याचं स्वागतही झालं आहे. परंतु ज्या पद्धतीने हे ऑपरेशन झालं आहे त्याची रिएक्शन आलेली आहे.
म्हणजे खुद्द बीजेपीचे माणसं अंगावर येत आहेत देवेंद्रचे, असं दिसतंय. संजय कुटे हे बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोदचे आमदार आहेत, भाजपचे आहेत. भाजपचा माणूस सहसा आरडाओरडा करत नाही, जे मिळालं ते नाही, नाही मिळालं ते आपलंच. परंतु हे संजय कुटेंचे कार्यकर्ते ते आपल्या गावावरून निघाले आहेत नागपूरवरून यायला की आम्ही देवेंद्र साहेबांना विचारू, जाब विचारू. गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019 मध्ये त्यावेळच्या प्रचार सभेत देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की तुम्ही मोठ्या संख्येने साहेबांना निवडून द्या, म्हणजे संजय कुटेंना, आम्ही जेवढं तुम्ही जेवढा मोठा लीड द्याल तेवढं मोठी जबाबदारी आम्ही यांना देऊ. आता कुटेंना काहीच दिलं नाही म्हणे, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते सनकले आहेत, ते निघाले आहेत नागपूरला यायला. ते काय हंगामा करतात ते पाहायचं. परंतु एकूणच म्हणजे भाजपचे लोक सुद्धा खवळले आहेत, ते सर्व देवेंद्रच्या घराकडे येतो म्हणतायत. अर्थात त्यांची समजूत काढली जाईल तो भाग वेगळा, परंतु देवेंद्र फडणवीस 2014 ते 19 मुख्यमंत्री होते, तेव्हा युतीसोबत म्हणजे शिवसेना सोबत होते, तेव्हा म्हणजे एक जण सोबत होता, आता दोन दोन सोबत आहेत, त्यामुळे मंत्र्यांची संख्या वाटली गेली आहे. त्यामुळे अनेक मर्यादा आल्या आहेत देवेंद्रवर, हे नक्कीच आहे. 200 पेक्षा अधिक लोक महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि मंत्रिमंडळात जागा आहेत फक्त 40. प्रत्येकाची समजूत प्रत्येकाला घेणं आवश्यक म्हणजे अशक्यच आहे ते. पण हे निवड करतानाच सर्वांना विश्वासात घेऊन जर झालं असतं तर हे इतका आक्रोश आला नसता. म्हणजे पुण्यामध्ये तुम्ही 4-4 मंत्री देता, साताऱ्यामध्ये 4-4 मंत्री, पुणे उपाशी आणि विदर्भ उपाशी, अशी परिस्थिती आहे. म्हणजे बॅलन्स जो सांभाळायला पाहिजे तो सांभाळलेला दिसत नाही. 4-4 मंत्री पुण्याचे, सातारा 4-4 मंत्री, त्याची रिॲक्शन म्हणजे येणार आहे, ती आली आहे. रवी राणा अमरावतीचे बडनेराचे खासदार आमदार, युवा स्वाभिमान पक्ष आहे त्यांचा, म्हणजे भाजपचा मित्र पक्ष आहे. रवी राणा हे नाराज होऊन निघून गेले असं या अधिवेशनात काहीच आता राम राहिलेलं नाही, हे सर्वांना कळून आलंय. अधिवेशन एक तर छोटं आहे, आठवडाभराचंही नाही, आणि त्यात हे असं सुरू आहे. म्हणजे त्यात म्हणजे 8 दिवसात तुम्हाला 2 दिवस तुम्ही खाते वाटप द्यायलाच घ्या. त्या अधिवेशनात कोणाचं लक्ष लागणार आहे, कोणत्या आमदाराचं लक्ष लागणार आहे, कोणत्या मंत्र्याचं लक्ष लागणार आहे? त्यांचा सर्व जीव जो असतो राजकारणी माणसाचा तो खात्यामध्ये असतो. खाते वाटपच नाही. फडणवीसांनी अजून वाटायला सुरुवात केलेली नाही, तर यांनी लुटायला गर्दी केली आहे. पूर्ण तब्येतीने सरकार देवेंद्र आले असते, खाते वाटप घेऊन, खाते विस्तार घेऊन सर्व, तर एक डेकोरम राहिला असता, हे सरकारची शान राहिली असते. आज संजय निरुपम पासून संजय राऊत पासून सारे जण शिव्या मारतायत. हे टाळता आलं असतं. साऱ्यांची समजूत करता येत नाही, साऱ्यांना मंत्रीही करता येत नाही. मग आता तुम्ही ज्या पद्धतीने ते मंत्रिमंडळ हास्यास्पद करून ठेवले आहे की फक्त 2.5 वर्षाचा मंत्री, मग मुख्यमंत्री 2.5 वर्षाचा कशा कशा, मुख्यमंत्री 5 वर्षाचा कशा, मुख्यमंत्री 2.5 वर्षाचा करा, ते पुढे ते हंगामा होणार आहे. तुम्ही मंत्री 2.5 वर्षाचा करता, मग मुख्यमंत्री 5 वर्षाचा का? पुढे हंगामा होणार, लिहून ठेवा. पण 2.5 वर्षाचा मंत्री केल्यानंतरही अजून 40 लोक ऍडजस्ट होतील, बाकींचं काय? 200 लोकांचा प्रॉब्लेम आहे. त्यांना मंत्रीपद पाहिजे, त्यांना महामंडळ दिली, इकडे तिकडे काय दिलं, <clears throat> पण टपऱ्या 4 टपऱ्या, तरी ते जमत नाही ते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना त्रास जाणार आहे. नागपूर अधिवेशन हे सर्वाधिक कंट्रोवर्शियल अधिवेशन म्हणून ओळखलं जाते. बहुमत असताना, सर्व असताना सरकारला त्रास होतो, सत्ता पक्षाला त्रास होतो. टेन्शनचा नागपुरात जो पण सरकार असते ते पण सरकारला टेन्शन असते, मुख्यमंत्र्याला सत्ताधाऱ्यांना टेन्शन असते. तोच अनुभव आता यावेळेला पुन्हा येतोय. पाशवी बहुमत आहे तरी लोक आपलेच लोक फटाके लावत आहेत. आता अजितदादा आणि chhagan bhujbal, Ajitdada Maratha आणि हे ओबीसी म्हणून जरांगेंना खाजवणार आहे. ते कधी ना कधी बाहेर येणार, ते आलंय. यातून नवा संघर्ष सुरू होण्याची भीती आहे. सत्ताधाऱ्यांनी हे संघर्ष टाळले पाहिजेत.
आणि सुखासमाधानाने काही ऍडजस्टमेंट होत असेल तर केली पाहिजे. भुजबळांचा सन्मान म्हणजे शेवटच्या तर इतके वर्ष तुम्ही भुजबळांना झेललं, आता जाता जाता शेवटच्या काळात तरी त्यांना सन्मानाने जगवलं पाहिजे. कारण तो म्हणजे फक्त भुजबळाचा प्रश्न नाही, भुजबळामागे ओबीसी समाज आहे, ओबीसी वोट बँक आहे, समता परिषद आहे, नाशिक जिल्हा आहे. भले भले त्यांना आता त्या बाजूला केलं असलं तरी काय जे काय असतील थोडे थोडे सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न झाला तर काही जमू शकते. नाही तर हे सरकार फार म्हणजे सरकार स्वतःच अडचणीत येणार आहे. धावणं वगैरे दूर, म्हणजे सरकारचा एक घोषवाक्य त्यांनी घेतलं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही. पण हे सध्या जे सुरू आहे, पहिल्याच दिवशी ब्रेक लागलाय, काय होणार अजून 8 दिवसात? कॉमेंट करा. नमस्कार.